ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. शेतकरी शेतमजूर जन आक्रोश मोर्चाचे वतीने तहसीलदार राळेगाव यांना शेतकरी शेतमजुरांच्या मागण्यांचे निवेदन नुकतेच सादर करण्यात आले. शेतमजुरांना काम नाही म्हणून त्यांचे रोजगार मागणी अर्ज नमुना चार शेतमजुरांनी तहसील कार्यालयामध्ये सादर केला. जवळपास तीन हजार अर्ज शेतमजुरांनी यावेळी सादर केले. शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाल्यामुळे एकरी पन्नास हजार रुपये प्रमाणे आर्थिक मदत मिळावी, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर झालेले जे कर्ज आहे ते तात्काळ माफ करण्यात यावे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार भाववाढ मिळावी, शेतमजुरांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत शंभर दिवसाचे काम मिळावे, काम उपलब्ध न झाल्यास मजुरांना बेकारी भत्ता मिळावा या मागण्यांचे निवेदनासोबतच मजुरांचे प्रस्ताव तहसील कार्यालयात सादर करण्यात आले. गजानन झाडे, ULAT TAPASANI न्यूज, राळेगाव.